टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो,
उमरगा उमरग्याहून शिंदे बोलतोय म्हणलो.
पूर्ण नाव काय?
विक्रम शिंदे.
बर.
इथं पुण्यात चुकून नो पार्किंगला गाडी लावल्यावर ते पोलिसांनी पकडले, तर बाराशे रुपये मागत होते.
तिथं काय करतो?
तर भोसरीला आहे कामाला
भोसरीला काय कामाला?
कंपनीत.
कुठल्या कंपनीत?
ॲम्फिनॉलला.
हां,
ॲम्फिनॉल ॲम्फिनॉल.
काय? अच्छा, उमरगा तालुक्यात कुठले प्रॉपर?
हा,
उमरगा तालुक्यामधील कुठले?
बेट जवळ का?
बेंडळगाव?
बेट जवळ का?
बेटजवळ का? बर.
मग इथं कात्रजला ते चुकून नो पार्किंगला गाडी लावल्यावर ते उचलले तर
मग लावायचं नाही ना, कसं काय कात्रजमध्ये नो पार्किंग लावलं?
चुकून मित्राकडे आलो, चुकून लागली गाडी, जेवण करत असताना ते लावलेत.
मित्राकडे आलतो आणि जेवण करताना घेतलं हे.
हां हां
माझं काय म्हणाले?
हा बोलताय का बोलताय का एक मिनिट?
आता काय म्हणाले? तू तर तू पहिले माहिती तर सांग दादा मला.
बाराशे रुपये मागत आहेत सर.
अरे पहिले तुझ्याकडून माहिती तर काढून घेऊ दे मला पहिले.
द्या ना. हा
सांग तर पहिले मला तू काय झालं काय नाही. तू द्या बोलायच्या अगोदरच बोला म्हणतोस, काय आवडते?
हा ते म्हणत आहेत पहिलंच दंड आहे म्हण.
हम्म.
मग आता बाराशे रुपये द्या तेव्हा सोडतो गाडी म्हणत आहेत.
बर. तुला पगार किती आहे?
कुणाला?
तुला?
मला तेरा हजार आठशे.
मग तेरा हजार आठशे मला आता बाराशे रुपये गेले की त्यामधून, आता काय करणार? मग तुला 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 तेवढं कळत नाही का?
त्याच्यामुळे तर फोन केला. हा चुकून लागले आहे ते. नो नो पार्किंगचा बोर्ड बघितला नव्हता ना.
मग तू आता काय करणार विचार? मग चु चुकीतला माफी नसते.
हा
पोलीस डिपार्टमेंट त्यांचं त्यांचं काम करत असतात, पण त्यांना विचार केला पाहिजे ना तू.
चुकून झालंय.
हम्म. आपण एवढं कष्ट करतो. हो, बारा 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 घंटे आठ आठ घंटे थांबून असतो कंपनीमध्ये. तेवढा विचार करायचा ना पहिल्या अगोदर. हम्म. होय मित्रा,
चुकून झालंय.
चुकून झालेलं मित्रा, मान्य करतो मी. आता चुकी झालं म्हणल्यानंतर न चुकू चुकी होऊ नये त्यासाठी मी तुला पूर्ण टोटल समजून सांगतोय. कशामुळे माहिती आहे का? माणूस एकदा चूक करतो का दारू प्यायला बसला होता कशावर होता?
नाही, दारू पित नाही.
मग मित्राकडे तू कधी म्हणतो मित्राकडे गेलतो, कधी म्हणतो जेवण करत बसलो होतो.
मित्राकडं कात्रजला आलो होतो, बाहेर गाडी होती, आम्ही हॉटेलमध्ये बसलो होतो जेवण करायला.
कात्रजमध्ये कुठल्या ठिकाणी?
इथं प्राणी संग्रहालय नाही का तिथं.
हम्म हम्म. बर.
तिथं प्राणी संग्रहालयाच्या पुढं गाडी लावून जेवायला बसलो होतो इकडं.
कुठल्या हॉटेलमध्ये?
हा
कुठलं हॉटेल?
मी
कुठलं हॉटेल?
हॉटेल श्री स्वामी समर्थ.
बरं, मग तिथं नो नो पार्किंग तिथं कुठं आहे?
नाही, पार्किंग नाही, साईडला आहे हॉटेल. पार्किंग इथं झूच्या पुढं केलं होतं.
मग किती खोटं बोलतोय रे दाद्या मग हं? हं?
झूच्या पुढं पार्किंग केलं होतं आणि हॉटेलमध्ये जेवायला गेलो होतो.
मग खरं खरं बोलून खरं खरं बोलून मदत मागायचं ना.
त्याने अनाऊन्स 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 केले म्हणा, पण ऐकलं नाही आम्ही पण.
मग पहिलं खरं खरं बोलून मदत मागायचं ना. कधी म्हणतो इकडं मित्राकडे, कधी म्हणतो श्री स्वामी हा त्या हॉटेल समोर, त्या हॉटेलच्या समोर तिथे नो पार्किंग नाहीच दाद्या, लक्षात ठेव.
तेच मित्र आणि मी होतो. ते ह्याच्या पुढं आहे, झूच्या पुढं आहे नो पार्किंग.
मग किती खोटं बोलतोस मग तू? मदत तर पाहिजे तुला, बरोबर? खोटं बोलून असं मदत मागायचं म्हणलं आपल्याकडून चुकी होते रे मित्रा. असं कधी पण चुकी झाली ना तर ऐकून घे, खरं बोलूनच मदत मागायचं.
किती झाले?
आता खरं बोलूनच मदत मागायचं,
हा, खरं बोलून.
मदत मागायचं.
हो,
मग आता बोल खरं खरं काय झालं सांग.
मग सर सांगितलं ना आता.
खरं तू तू जरा खरं बोललं तर तुला मदत करेन मी.
इथं गाडी झूच्या पुढं लावलो होतो आम्ही आणि जेवण करायला मध्ये गेलो होतो.
बर बर. नो तिथं नो नो पार्किंगच्या जो नो जो म्हणजे नो पार्किंगच्या तिथे गाडी लावला तो.
आणि झूच्या हा हा गाड्या भरपूर होत्या तिथं म्हणून लावलेला. असं म्हणजे नो पार्किंगचा बोर्ड बघितला नाही, गाड्या होत्या साईडला सगळ्याच. त्यांनी सगळ्याच गाड्या उचलल्यात ह्याकडचं त्याकडला.
बर. हं, हं, हं. बर पुढे.
आपल्या एकट्याची उचललं नाहीत. मग आता ते म्हणत ते म्हणत आहेत बाराशे रुपये दंड भरा तेव्हा सोडतो.
बर पुढे. बर. मग तू मध्ये गाडी लावून मध्ये जेवायला गेला?
आ
गाडी लावून मध्ये जेवायला गेला.
हा, गाडी इकडं साईडला लावलो होतो आणि जेवायला गेलो होतो. म्हणजे साईडला म्हणजे त्या झूच्या पुढंच.
बरं बरं. त्यासाठीच आपण आपण हे काम करायचं पहिले अगोदर की आपण बरोबर तिथे पहिलं बघायचं गाडी कुठं लावला बाबा आपण नो पार्किंग जागा एक.
चूक झाले, चूक झाली ती.
हम्म. तू एवढे करतो आणि खोटं बोलतो तू.
खोटं नाही सर, तुम्हाला खोटं कशाला बघू
मग कशी कुठं कुठं म्हणला तू? हॉटेल समोर लावला म्हणला, मित्राकडे गेला म्हणला, नंतर ना बरोबर पॉईंटवर आलास.
काय.
बरं, आता काय म्हणते ते ट्रॅफिक पोलीस?
पोलीस म्हणतायत बाराशे रुपये दंड भरा.
बर बर बर. हां. गो गोड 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 बोलायचं.
तेवढे पैसे नाहीत द्यायला त्यांच्याकडे माझ्याकडं.
सहकार्य करा म्हणा सर, कंपनीमध्ये काम करतोय मी, ते लांबचं आहे म्हणा, गरीब आहे म्हणतो मी.
नाही, भरावंच लागते, नाही तर गाडी पडून राहील याला म्हणत आहे ते.
ऐकून घे, ह्याच्या पुढे काही चूक झाली ना पोलीस डिपार्टमेंटच्या लोकांसोबत तर गोडीत बोलायचं, कळलं का?
हां
त्यांचं
हां, त्यांना काही बोललं नाही मी अजून म्हणजे असं.
त्यांचं त्यांचं काम करत असतात ते. दे त्यांना, दे बोलतो.
एक मिनिट हा. Sir sir.
हॅलो.
हॅलो,
हां बोला साहेब.
नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप.
हां
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप. इथे पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय.
काय काय?
सचिन भैया पवार बोलतोय म्हणलो, टायगर ग्रुप इतर पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय म्हणलो. हा मुलाचा काय विषय?
हां बोला.
काय म्हणलं ह्या मुलाचा विषय?
अहो, नो पार्किंगला फुटपाथ गाड्या लावल्या होत्या, त्या कारवाई चालू आहे इथं. कंट्रोलचा कॉल होता.
अच्छा अच्छा, असं आहे का?
हा, ते उचललेली गाडी नो पार्किंगमध्ये, टुईंगमध्ये, बाकी काय नाही. त्याच्या गाडीवरती अडीच हजार प्लस सात हजार, म्हणजे कमीत कमी त्याला बाराशे शहाऐंशी रुपये फाईन भरावं लागेल त्याला ए टी एम कार्डनं.
बर बर सर काय बर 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 हां, त्याला सगळ्यात
ते मगाचपणे सांगितलं त्याला असं, कारण तो तुम्हाला फोन लावतो, ह्याला फोन लावतो, लोकांना आम्ही सांगितलं विश्वास नाही.
बर.
<laughs> असं काय <laughs> काय त्याला सांगितलं बाळा बाळा म्हटलं सर.
नाही नाही, तुमच्यावरती विश्वास आहे तुमच्या, तुमचं ऐकून घ्यावं लागेल ना. तुमचं ऐकून घ्यावं लागेल सर साहेब, असं कसं काय? पहिले त्यासाठी तुमचं तुमचं ऐकू ना मी.
नाही नाही, हां बरोबर.
सहकार्य करा खेडे. Hello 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 हॅलो.
hello. हां हॅलो हॅलो.
हां, विक्रम शिंदे.
हां.
सोडले का?
पाचशे रुपये मागत
काय म्हणतो?
पाचशे रुपये दे म्हणले.
बाजूला, तिथून तिथून बाजूला, तिथून बाजूला हो थोडं.
बाजूला बाजूलाच आहे.
ऐकून घे, मी जे बोलतो तेवढं लक्ष ठेव.
हां
सर मी गरीब माणूस आहे, खेडेगावमधला मी, आणि इथं कंपनीमध्ये काम करतो म्हणायचं.
हां
हां, गोडीत बोलायचं, गोडीत बोलून विषय मिटून घ्यायचं.
हां
पाचशे नाही एक दोनशे रुपये घ्या सर प्लीज, गरीब माणूस आहे म्हणून सांगायचं असं. गोडीत जेवढं बोलतोस ना पोलिसांना, जेवढं तू सहकार्य करेल.
चालेल.
आणि असं जर आरमोट सगळं तर तुम्ही जर वागत असेल इकडं तिकडं फोन लावा ह्याला करा, तर असं कधीच होणार नाही. मलाच फोन लावला का दुसऱ्याला कोणाला लावला आणखीन?
नाही नाही नाही, तुम्हालाच लावलेला.
कोणा कोणाला फोन लावला होता खरं सांग.
खरंच नाही कोणाला.
बरं, किती जण आहो तुम्ही?
मी आणि मित्र दोघंच आहेत.
बरं, कुठला आहे मित्र तुझं ते?
गावाकडचं का किल्लारीचं.
किल्ला इकडे इकडचे जाऊ का? मग तू कामाला कुठे आहे? तू कुठल्या कंपनी कुठे आहे ते?
आपल्या लांडेवाडी चौकात,
लांडेवाडी चौक, लांडेवाडी लांडेवाडी.
भोसरी M I D C.
मग मग तिथून इकडे कात्रजला कशाला गेलास?
याच्याकडे आलतो मित्राकडं, ते झू झू बघायला आलो होतो.
ते कुठे काम करतो?
त्यांना मगरपट्टा सिटीला आहे.
हम्म हम्म. बर, मग पट्टा इकडे लांब झाला ना.
आम्ही दो हां ते त्यांना तिकडून आला, आम्ही इकडून आलो झू बघायला. परत जेवण करताना हे पकडले, असं झालं.
कुठल्या हॉटेलमध्ये? स्वामी समर्थ.
हां, साईडलाच आहे बाजूच्या.
बर बर बर. मग आपण एवढं काळजी घ्यायचं ना बाबा, नो पार्किंग एवढं आपण काम काय म्हणतो
हम्म, चूक झाली ते. गाड्या भरपूर होत्या त्याच्यामुळं लावलं मी पण. गाड्या भरपूर होत्या त्याच्यामुळं लावलं मी पण.
त्यांच्या त्यांच्यावर कधी लक्ष ठेवायचं नाही मित्र, ऐकून की गाड्यावर. आपण काम करतोय बारा बारा घंटे, हम्म तिथे दोन चारशे साडेचारशे भेटते, बारा बारा घंटे घासून.
हां. हम्म. तीनशे रुपये कॅश आहे.
बारा बारा घंटे घासल्यावर चारशे रुपये भेटते आपल्याला, बरोबर?
हम्म.
त्यासाठी आपण अगोदर तिथे चौकशी करायची तिथं, कशामुळं की बाबा नो पार्किंगमध्ये कुठं लावलं गाडी म्हणून.
हम्म. हम्म.
चौकशी करायच्या अगोदर तुम्ही तिथं लावून ठेवता म्हणल्यावर मग पूर्ण गेले तिथे.
तीनशे रुपये कॅश
<clears throat>
म्हणले ते चूक झाली माझी.
हम्म. ऐकून घेता मी पुढं काय बोलतोय.
हम्म.
चूक झाली मान्य करतो ना मी, पण ह्याच्या पुढे चूक होई द्यायचं नाही, चूक होई द्यायचं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
काम एकदा असो दोनदा नसतो, बार बार चूक केल्यावर माणूस कोण मदत करेल का तिथे? हं?
कॅश आहे का तीनशे?
किती किती द्यायला किती द्यायला दोनशे का तीनशे द्यायला?
मदत करत नाही ते तर. हम्म? आता त्याने पाचशेच म्हणला, ते तीनशे देतो का दोनशे देऊ?
दोनशे रुपये दे त्यांना. तुम्ही एवढं काम करता, तुमच्याकडे आहे का पैसे एवढं तुमच्याकडे?
हा. नाही तर नाही, पेमेंट सात तारखेला उद्या माझे.
मग मग ते सांगायला पाहिजे तुला.
हां, मग त्यांच्यापाशी गेल्यावर फोन लावू का तुम्हाला?
कोणाला बार बार पण फोन कर फोन कर, तुला काय खायला पण आणून देऊ का मी तिथे?
तुम्हाला.
काय राव तुला हा? असं काय आहे दादा? हा, मी जेवढं सांगतो तेवढं तुला म- मदत करतो, तेवढं पण कम आहे का तुला? माझं काम आहे तेवढं तुला करतोय, बरोबर?
बरोबर आहे.
हां, तू त्याला बोल समजून, गोडीत बोलायचं, कधी पण असं नाही. घ्या साहेब मी काम करतो कंपनीमध्ये म्हणायचं, एवढं साहेब माझ्याकडं.
हम्म. सांगतो.
हो, गोडीत काय ते विषय मिटून जाते ते. ठीक आहे, ओके.